आ आ याती कुळ माझे, याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे, याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचुनी आणुनेने, श्रीरंगा वाचुनी आणुनेने, श्रीरंगा वाचुनी आणुने, किती हो शिकवाल, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, किती हो शिकवाल, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, मितया गोवळा रतली, मितया गोवळा रतली, मितया गोवळा रतले, किती हो शिकवाल, किती हो शिकवाल मज वेळोवेळा. अष्टभोग भोगणे माती नाही चाड, अष्टभोग भोगणे माती नाही चाड, भक्ती प्रेम गोड नेईले गे माये, भक्ती प्रेम गोड नेईले गे माये, किती हो शिकवाल, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, किती हो शिकवाल, किती हो शिकवाल मज वेळोवेळा. बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा, बाप रखुमा देवी वरू, आ आ आ आ आ बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा. साधनी प म प धनी ध म प धनी रे सारे ग ग ग म रे नि ध नि सा. बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा. आ बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा. आ बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा. गरे सा गरे सा नि सा नि द प नि द प म प गरे सा गरे सा नि सा सा नि द प म गरे सा सा नि द प म गरे सा सा नि द प म ग म प ध नि सा म प ध नि सा म प ध नि सा. बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा. काही केल्या वेगळा न होय गे माये, काही केल्या वेगळा न होय गे माये. किती हो शिकवाल, किती हो शिकवाल मज वेळोवेळा. किती हो शिकवाल, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, मज वेळोवेळा, मज वेळोवेळा.
क्या बात है. या चिमुकल्यासाठी अजून एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. बरोबर टायमिंगमध्ये यांनी दोन्ही भजनं संपवलेली आहेत. हे खरं तर आपल्या महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य आहे. सध्या तुम्ही बघताय की किती विपरीत परिस्थिती आपल्या महाराष्ट्रावर काळीमा फासणारी निर्माण झालेली आहे. अशी जर संत मंडळी आपल्या महाराष्ट्रात पुन्हा तयार होत असतील तर ती सगळी परिस्थिती धुवून जाईल. पुन्हा एकदा मी माननीय आमदार साहेब आणि आमच्या सौभाग्यवती ताई यांचं खरं तर खूप अभिनंदन करतो की इतका स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. समाजाला दिशा देणारा हा उपक्रम आहे. एकदा ताईंसाठी जोरदार आपण टाळ्या वाजवूयात.